शेतकऱ्यांच्या नावावर पीक विमा मिळावा म्हणून स्टंटबाजीचं राजकारण करणारे आणि 5 वर्षामध्ये अकोल्याला जाण्यासाठी धड रस्ते आमदार नितीन देशमुख हे करू शकले नाही, म्हणून अशा आमदाराला जागा दाखवण्याची वेळ आली असून महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन भाजपचे युवा नेते किशोर कुचके यांनी अंदुरा सर्कल येथील प्रचार दौऱ्यामध्ये केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार नितीन देशमुख हे प्रचारादरम्यान जनतेसोबत सांगत आहे की विकास केला अशी दोंडी फिरत आहे, त्यांनी कोणता विकास केला नसून स्वतःचा विकास केला असून बळीराम सिरस्कार यांनी आपल्या 10 वर्षांच्या कार्यकाळामध्ये कोट्यावधींचं विकास कामं केली, पण गाजावाजा केला नाही. त्यामुळे आपल्याला कागदावर कामदार असताना आमदार म्हणून बळीराम सिरस्कार यांना निवडून आणावे लागेल आणि तेव्हाच आपला विकास होईल असं मत निंबा अंदुरा सर्कलचे प्रमुख किशोर कुचके यांनी नागद सागद हाता अंदुरा वझेगाव आदी प्रचार सभेमध्ये केले. यावेळी संदीप पाटील, उमेश अप्पा भुसारी, रामदास लांडे, अंबादास घेंगे, श्यामराव शेलार, गणेश तायडे, श्रीकृष्ण मोरखडे, अमोल साबळे, मंचितराव पोहरे, दिलीप पटोकार यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सामील होते. NTV news Marathi, Akola.